शिवराय मित्रांनो, आपल्या वारणेच्या खोऱ्याच्या चॅनलला आपलं स्वागत आहे. आपण आजचा दिवस फक्त शेतीसाठी देणार आहे आणि आता आपण रोप लावायला जाणार आहे. तुम्ही इकडे खाली मशीन बघू शकता, रोटर आहे. हे आता टायर काढले या, हे लोखंडाचं आता ती चाक आहे ती लावणार आहे आपण आता. तुम्ही आता हे बघू शकता आधुनिक पद्धत. आता तिकडचा टायर काढायचा आता. इथे आपण आता क्वार्टर पण घालूया, कारण जेणेकरून ही चाकं चालवताना निघू नये. बारका रोटर आहे, याला पण बारकाच माणूस आहे. चालवते नको तुला, चालू. आपण आता तिकडे खाली जायचं आहे. हे झाड दिसते बघा पुढे, पार त्या कोपऱ्यात जायचं आपण. पहिलं आपण बैल बैलानं आपण नांगरवतो, आता बैल जरा फार आता कमी झाले ते. आता ही जागा आता रोटरनं घेतल्या, रोटर ट्रॅक्टर, आणि वेळ पण वाचतो या. यंत्रणा जरी नवीन आली तर शेती काही करायची कोण थांबत नाही. हे आमचं शिवार आहे पूर्ण बघा. चालू झालाय. आपण आता सरळ जायत आहेत आपल्या वाप्यात. स्पीड बघू शकताय तुम्ही. अजून आपण इथनं एक पाचशे मीटर अंतरावर जायत आहे. ह्यो बारका गाडी पण आला या रोप लावायला. ह्याला पण जरा ते रोटरचं ट्रेनिंग देत आहे. ते पुढे आहे तिथं फादर आहे. याला आज रविवार असल्यामुळे सुट्टी आहे, त्याच्यामुळे तो आलाय आता. पूर्ण शिवार आहे. पहिल्यांदाच या शिवारात आपली तुम्हाला रोप बघायला भेटेल, कारण इथं कधीच रोप नसते. आता इथं टोकन वगैरे असत्या, टोकन आणि कुरी. कारण मे महिन्यापासून पाऊस चालू असल्यामुळं ही आता रोप लावायची वेळ आल्या सांगावं. सगळीकडे तुम्ही आता शिवारात रोपात बघणार तुम्ही. आता शेती करायचं काम कोणाचं पण नाही, हे शेतकरीच करू शकतात. आणि पाऊस म्हणजे सोनं. ह्यो आलाय कार्यकर्ता पण घसारतोय लई. मलाही कशा असते तशी झाली बघा. यातनं वाट काढत काढत जायचं. पाऊस पण जास्त आहे. आपला काही वॉटरप्रूफ मोबाईल आहे, त्यामुळे काय वा एवढा काय फरक पडणार नाही.
विकास भाऊ खाली बघा आणि वेद्या हे ट्रेनिंग द्यायचं काम चालू आहे बघा खाली. हो विकास भाऊ इकडे हात करा. हिनीच मालक तिकडे पुढे वर येते. हिनी सगळा इकडचा एरिया घेतलाय बघा शिवारातला सगळा पूर्ण. सगळं तुम्ही शिवार बघू शकता इकडे खाली सगळ्या रोपा जायचा. आणि आमच्याकडे कसं झाडे जंगल वगैरे जास्त आहे, त्यामुळे पावसाळा पण आमचा मोठा असतो. या तरू काढायचं चालू आहे बघा. बघा बैल बैलांना चाललंय या नांगरायचं. ही सगळी शिवारात तळी झाली त्या. आता आपला रोटर आता पलीकडे घ्यायचा आहे, ते आपल्याला काढायचं आहे साईडला गेला, कारण हा वापा आपण नांगरणार आहे आता. आपण आता तरू काढूया. याला तरू म्हणतात तरू. हे आता इथं बांधाव ठेवतोय खाली, कारण आपला आता वापा नांगरायचं यामुळं तुकडं करायचं आपण. आणि हेच तरू आपण इथं परत लावायचं. तरू तिकडे एक त्या कोपऱ्यावर टाकले आणि इकडे पण टाकले बघा, त्या कोपऱ्यावर पण टाकले. आता आपण आता आपण जायचं चिखल कशी करते ते बघायला जायचं. तुम्हाला बैलाचा आपण चिखल दाखवतो आणि रोटरचा चिखल पण दाखवतो कसा करते. चला हे बघा तुम्ही बांध बघू शकता, असा घालायला लागतो पूर्ण बांध. त्याला फळ म्हणतात फळ. इथं तीन ड्रायव्हर आहेत, एकापेक्षा एक आहे. हे दोन आहे, हे दो दो हे एक आहे आणि हे एक आहे का नाही, हे स्पेशलिस्ट आहेत त्याच्यातलं, त्यामुळे आले ते आता सांगायला. हे ड्रायव्हर जरा नवीन आहे पुढला. ह्याने आतापर्यंत शंभर वाप शिवारातलं पाक चिखल करून ठेवलं. त्या माणसं कमी पडली तर पण ह्याने वाप कमी चिखल करायला सोडलेलं नाही अजून. असा कधी कधी चिखलात रोटड अडकतोय बघा, कारण पाणी शिवारात कसं आहे, पाण्याची जरा कमतरता कमी आहे, कारण रस्त्याचं काम चालू आहे आपल्या पुलावरलं, त्यामुळे पाणी इकडे काय आणू शकत नाही. जर तशी तरतूद केली तर ह्या वाप्यात मध्ये पाणी बघायला भेटेल. कारण घाण अडवली का नाही परत इंजिनवर सगळा लोड पडतो या.
त्याला सगळी स्टँड सिस्टीम पण आहे आणि चिखल करताना ताकद लावावी लागते. इकडे पण आहे सगळे. आणि इकडे कसं चांदोली धरण असल्यामुळे आणि जंगल एरिया असल्यामुळे पाऊस जास्त असतो या. आमचं एक पासष्ट टक्के धरण भरले आत्ता. अजून आज तारीख आहे एकोणतीस, म्हणजे जून महिन्याची एकोणतीस तारीख आहे आज. तरी पण एवढं पासष्ट टक्के म्हणजे बघा आता पुढल्या आठवड्यात तर पाक लवकर पाणी सोडणार शंभर टक्के, शंभर टक्के तर भरणार पुढल्या महिन्यात. आणि तुम्ही शिवारात बघू शकताय सगळीकडेच पब्लिक जास्त आहे बघा. सगळ्या रोपा लावायचं चालू आहे आता. आता आपला खायला वापा ते झाला या, आता आपण ते वरला वापा करायचं. ही वेदांत आणि विकास भाऊ आले ते मग तुम्हाला ते दुसऱ्या वाप्यात तुम्हाला बघितली ते तिथनी तिने त्यांचं वापा करून इकडे आले ते आता. पण आता झूम करून दाखवतो सगळे बाबा, पूर्ण शिवारात सगळं पब्लिकच आहे बघा. इकडे तरुगाडा चालू आहे खाली. किंवा आता रोटर पलीकडे खाली न्यायचा आहे तिकडे, किंवा दुसरा रोटर चालू आहे का नाही तिथे न्यायचा आहे.
काय करताय? अहो तो वापा केलेला नाही.
तेवढा लागा चिखल तिथला करून दिला असता तर बरं झाला.
आता ज्ञानेश्वर तिथं होता कधी? आता नव्हता येत नाही, इकडे बाहेर काढलाय. हॅलो सल काकू.
आता कशाला मागे येऊ आता, झालं ना आता. तिथं आता तरू टाकायचं चालू आहे, खाली रोप लावायचं चालू आहे, तिकडे जाऊया आता. पाणी नाही तरी पण रोप चालू आहे बघा लावायला. हे बघा गाणी पण चालू आहे इथे. रोप लावताना अशी तुम्हाला मराठमोळी गाणी ऐकायला भेट.
बोली व बोली या माणिक चौकीमध्ये दुकान गाली व गाली, दुकान गाली व गाली.
हे बघा, असे वांढरं पण येते बघा. पाक शेतीची वर, कारण इथं झाडं जवळ असल्यामुळे पाक इथल्या शेतीची पाक नुकसान करते ते. मित्रांनो, आपला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं इंस्टाग्राम पण चॅनल आहे, त्याला फॉलो करायला विसरू नका. आणि आपलं फेसबुक पेज पण आहे, त्याला पण फॉलो करा, तिकडे पण आपले व्हिडिओ असतात. हे पाठीमागं बघू शकताय, रोप चालू आहे बघा. आणि पुढलं पण दाखवतो तुम्हाला बैलाचं. आणि आधुनिक पद्धतीने शेती कशी करतात हे आपण बघितलं. कारण आज रविवार सुट्टी होती, त्यामुळे आलो गावाला. एक दिवस शेतीसाठी दिला म्हणजे कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही पण शेतात जावा जरा. धन्यवाद.